विधान परिषदेवरील माजी आमदार बाबाजानी दुर्रानी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची साथ सोडून काही तास होत नाही तोच राष्ट्रवादी काँग्रेसला आणखी काही धक्के बसण्याचे संकेत मिळतायत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला यश मिळाल्यानंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही आमदार हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. नरहरी झिरवळ, चेतन तुपे, राजू नवघरे या तिघांच्या कृत्यांमधून दादा गटाला हादरे मिळण्याची शक्यता वर्तवली जातीये. त्यामुळे आणखी तीन आमदार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जातीये. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. रविवारी त्यांनी पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. मात्र इतक्या महत्त्वाच्या बैठकीला नरहरी झिरवळ अनुपस्थित होते. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा नुकताच नाशिकमध्ये निष्ठावान संवाद मेळावा झाला. या मेळाव्याला झिरवळ यांचे सुपुत्र गोकुळ झिरवळ हे हजर होते. माझ्या कार्यकर्त्यांची इच्छा शरद पवारांबरोबर राहण्याची असल्याचं गोकुळ म्हणाले होते. त्यामुळे नरहरी झिरवळ काय भूमिका घेणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. दुसरीकडे हिंगोलीतील वसमतचे आमदार राजू नवघरे यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं अधिकृत निवडणूक चिन्ह असलेलं घड्याळ हे हटवलं आहे. बाबत कार्यकर्त्यांनी त्यांच्याकडे विचारणा सुरू केली आहे. त्यामुळे नवघरे सुद्धा शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. वानवडी येथील महात्मा ज्योतिबा फुले सांस्कृतिक भवन येथे सातारा जिल्हा मित्रमंडळाचा सुवर्ण महोत्सव आणि स्नेह मेळाव्यासाठी शरद पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी स्थानिक आमदार चेतन तुपे व्यासपीठावर आल्यानं ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाणार का या चर्चेनं उचल खाल्ली आहे. मात्र या दोघांमध्ये कसलाही संवाद पाहायला मिळाला नाही. मात्र त्यांच्याही प्रवेशाची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.